नमस्कार. उल्हासनगर झोनमध्ये आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने तयारी पूर्ण झालेली आहे. यामध्ये एकूण दोनशे चौसष्ट सार्वजनिक गणपती मंडळ आहेत आणि जवळपास एक पाच हजारच्या आसपास इतर खाजगी मंडळ, एकूण खाजगी गणपती पन्नास हजाराच्या आसपास आहेत. त्या अनुषंगाने पूर्ण आपण रूट मार्च केलेला आहे. डिव्हिजनल लेवलवरती, पोलीस स्टेशन लेवलवरती आपण दंगा काबू योजनेचा सराव घेतलेला आहे. त्यानंतर पूर्ण मार्गाची पाहणी करण्यात आलेली आहे. मार्गात येणाऱ्या जे तारा असतील, विद्युत लाईन असतील, त्या संदर्भात एम एस सी बीला सांगण्यात आलेलं आहे. मार्गात येणारी झाडं आहेत त्याची कापणीची प्रोसेस जी आहे ती नगरपालिकेमार्फत सुरू आहे. त्यानंतर एकंदरीत पूर्ण रूटवरती किती सी सी टी व्ही आहेत याची पूर्ण आपण माहिती घेतलेली आहे. रोड फेसिंग जे सी सी टी व्ही असतील ते चालू स्थितीत आहेत किंवा बंद आहेत याविषयी माहिती घेण्यात आलेली आहे. सर्व विसर्जन स्थळी जे आहे ती जॉईंट आपण प्रशासन स्तरावरती आपण पाहणी केलेली आहे. त्यामध्ये तिथे सी सी टी व्ही लावणे, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम असणे, बॅरिकेटिंग करणे आणि विद्युत रोषणाई असणे याविषयी संबंधित विभागांना सांगण्यात आलेलं आहे. पूर्ण झोन लेवलवरती शांतता कमिटीची मीटिंग आपण घेतलेली आहे. शिवाय पूर्ण झोन स्तरावरती प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एकूण प्रथम तीन जे चांगले गणेश मंडळ आहेत, जे पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण विरहित असा गणेश उत्सव जे साजरा करणार आहेत त्यांना आपण सर्टिफिकेट देऊन त्यांचा सन्मान आपण करणार आहोत. त्यामध्ये एकूण दहा मुद्दे आहेत. त्या दहा मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण एक कमिटी तयार केलेली आहे. त्या कमिटीमध्ये जे प्रथम तीन मंडळ येतील त्यांचा सन्मान आपण करणार आहोत. शिवाय गणेश उत्सवाच्या दरम्यान मिरवणूक जी असणार त्या संदर्भाने संबंधित नगरपालिके पालिकेतर्फे एकतर आपली जी सभा मंडप आहे किंवा मंडप जे आहे गणेश स्थापनेचं त्याची परवानगी घेणं बंधनकारक आहे सार्वजनिक मंडळाला, याविषयी मीटिंगमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांची आपण बैठक घेतलेली आहे. डीजे वादक जे आहेत त्यांना माननीय सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत. शिवाय यावेळेसचा गणेश उत्सव जो आहे तो पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली आणि ध्वनी प्रदूषण विरहित करण्याचा मानस ठाणे शहर आयुक्तालयातर्फे याविषयी आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यात गुलालाऐवजी फुलांचा वापर करणे आणि डीजेचा वाद वादन न करता पारंपरिक वाद्य वापरणे यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. ही सगळं सगळी गणेश उत्सवाची तयारी जी ती झालेली आहे. प्रत्येक मंडळाला एक आपला कर्मचारी जो आहे तो समन्वय अंमलदार म्हणून नेमण्यात आलेला आहे. प्रत्येक पाच मंडळामध्ये एक समन्वय अधिकारी ठेवण्यात आलेला आहे. सर्व गणेश मंडळ हे समन्वय अंमलदार, पोलीस स्टेशनचे इन्चार्ज यांचा एक कॉमन व्हॉट्सअप ग्रुप करण्यात आलेला आहे. सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. शिवाय मंडळांना स्त्री पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगा लावण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे आणि आग प्रतिरोधक यंत्रणा प्रत्येक मंडपामध्ये ठेवण्यास सांगितलेलं आहे. कुठलेही आक्षेपार्ह देखावा किंवा आक्षेपार्ह गाणी न वाजवण्यासाठी सांगितलेलं आहे. शिवाय सोशल मीडियावरती आमचा वॉच असणार आहे. कुणीही दोन धर्मांमध्ये समतोल बिघडवणारी पोस्ट जर टाकत असेल त्यांच्यावरती त्वरित कारवाई करण्यात येणार आहे. याविषयी आपण सोशल मीडिया सेल जो आहे तो आपल्या कंट्रोल रूममध्ये ऍक्टिव्हेट केलेला आहे. माननीय शासनाकडून जे काही सी सी टी व्ही आपण उभारलेले आहे त्यांचं सुसज्ज अशी कंट्रोल रूम नुकतीच आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि एकंदरीत उल्हासनगर पोलिसांची गणेश उत्सवासंदर्भाने तयारी पूर्ण झालेली आहे.